मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज मित्रांनो, भव्य दिव्य असं मैदान होतं आहे मौजे जांभळी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आदत आणि दुशाचं मैदान. आणि मित्रांनो, त्या मराठवाडा केसरी मैदानामध्ये आदतमध्ये आणि दुशामध्ये कोणकोणते नंदी फायनलसाठी पात्र झाले ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आदतचा निकाल, सेमी क्रमांक 1चा निकाल आहे. शौर्य दवत गोयेकर लोणंद, पृथ्वीराज दादा खुटवड पुणे यांचा प्रभू पाहला आणि पिस्टन. मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरीमध्ये बकासूरला ज्याने गटाला टक्कर दिलेली आणि बकासूरची हार झालेली त्या सेमीमध्ये हाच तो प्रभू मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेला आहे. सेमी क्रमांक 2मध्ये अनिल पवार वखारे यांचा आदत किंग महिब्या आणि लक्षा ग्रुप यांचा बटन फायनलसाठी पात्र. सेमी क्रमांक 3मध्ये जय हनुमान प्रसन्न अय्यूब याकूब पटेल, कय्यूम पटेल शिल्लेगावकरांचा सोन्या आणि मुख्तार पटेल यांचा हरण्या फायनलसाठी पात्र. सेमी क्रमांक 4मध्ये सांडू मिस्त्री तळेगाव यांचा घरचा साज लाल बादशाह आणि सानिया फायनलसाठी पात्र. म्हणून मित्रांनो, दुसऱ्याचा फायनल आहे. सेमी क्रमांक 1मध्ये महालक्ष्मी प्रसन्न पृथ्वीराजदादा खुटवळ फुरसुंगी पुणे, रफिक मिस्त्री जावेद ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा एक्सप्रेस राजा आणि किसना ही गाडी मित्रांनो सेमी 1मध्ये दुसऱ्या गटात फायनलसाठी पात्र झाली. सेमी क्रमांक 2मध्ये भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा मित्रांनो फॉर्च्युनरचा मानकरी आणि मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी चतुर्थ हिंद केसरी लखन आणि स्वर्गीय पंढरीशेठ जगन फडके दादा सरकार विहीघर पनवेल यांचा श्रीनाथ केसरी मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मानकरी आणि पुसेगाव हिंद केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचा मानकरी सर्जा दादा गाडी फायनलसाठी पात्र. सेमी क्रमांक 3 भैरवनाथ प्रसन्न बाबासाहेब भाडे वाघोली पुणे, नवाब पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल गुप्त तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा ओरिजिनल हिंद केसरी चिमण्या आणि सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाई यांचा राजा ही गाडी फायनलसाठी पात्र. सेमी क्रमांक 4मध्ये हबीब पठाण शाकीर पठाण हिंद केसरी शाकीर पठाण बाजी शार्दूल गुप्त तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा सम्राट आणि प्रथमेश संजय ताडे यांचा बुलढाणा एक्सप्रेस विराट ही गाडी फायनलसाठी पात्र. सेमी क्रमांक 5मध्ये सामना निकाल देण्यात आला. तास क्रमांक 2वरून धावलेली गाडी आणि तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी या दोन्ही गाड्यामध्ये सामना देण्यात आला.